1 गटलू पठाण जाफराबाद. सेमी क्रमांक 1, तास क्रमांक 2 देवालाल महाराज प्रसन्न सटनपुरी कृपा पिस्तूल सेठ करमूळ जलवाबाई बेलखडा. सेमी क्रमांक 1, तास क्रमांक 3.
ए वाय बार बॅटरी चार्जिंग खतम है.
आपण सगळ्यांनी एवढा वेळ जो आतुरतेने वाट बघत आहे फायनलची, ते फायनल बघण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक आहोत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, परंतु आपलं सहकार्य असणं गरजेचं आहे.
एमटी पे रे गोली मारा रे दादा.
गाडी सोडू नका.
आणि एमटी पे ला मारा टाइम नहीं रहा के.
ड्रोनच्या साहाय्याने आपलं सगळं प्रक्षेपण आपल्या मोबाईल मध्ये दिसणार आहे. सेमी फायनल आणि फायनल राऊंड हा सगळा ड्रोनच्या साहाय्याने आपण दाखवणार आहोत. जर आपल्याकडे
मारणे कसे दे रे यात ऊपर ना रो वडेस का ते ना दर रे दर सरक पुढे. खुर्ची का ते का तो खुर्ची तिथं नाही. यात मेल तर यात मेल आणि यात भेटीच काय यात भेटीस भेटीस. ए काल राहू दे राहू दे राहू दे खाल तू उतर रे. अरे खाली उतरा तुम्ही दोघं दोघं खाली उतरा. दादा तू इकडे सरक आता पलीकडे सरक. इथं कोण
तिथे एक नंबर आणि 5 नंबरवर सगळे प्रेक्षक उभे असल्यामुळे बैल घाबरताय. कोणाचं नुकसान करू नका, एवढं सहकार्य करा आणि थोडं मागे सरका.
सरक नाही बाळा उतर खाली.
खूप लांबवरनं आणि खूप केव्हापासून सकाळपासून मेहनत करताय, त्यांची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. कृपया आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पाठीमध्ये कोणी थांबू नका. आयोजक असतील, आयोजकांनी सहकार्य करा. जे कोणी प्रेक्षक उभे असतील त्यांनी कृपया मागे सरका.
जास्त उपर मत हा एवढी एवढी जास्त लार बी मत जाय फक्त ही पार्टीचे नाही थोडं याचं पण फक्त जेणेकरून पूरी पार्टी पार्टी लगा.
पंच कमिटी 1 नंबर तास, 5 नंबर तास, मागा पब्लिक सरकवा.
वो समजा नाही कुछ समजा नाही अपने सब काम पिसा ले पिसा ले
पंच कमिटी मार्किंग करून घ्या, मार्किंग करून घ्या.
आयोजक जरा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर टाचवर नंबर टाकून घ्या.
आता एक दोन
LIVE दिसलं पाहिजे.
हा मा मो
ड्रोन वाले भाऊ जरा ड्रोन सोडायचं आहे. गाड्या तिकडे तयार झालेल्या आहेत.
हा हलका.
ड्रोन सोडा.
हो सोड, त्याला चार्जिंग लागते तेवढी, त्या राऊंड लागत नाही लवकर. दोन वेळेस उडाय काय आता अजून कितला पब्लिकले सकाळ.
एलईडीच्या बाजूला सरका. 6 पाटींवर नंबर टाकायचे.
सहावी पाटी फायनलच्या वेळेस टाक्या, आटोपाट टाकून घ्या.
टाका टाका, 6 टाका. इकडनी शेवटले.
आता सहा सहा सोडताय की पाच पाच?
संध्याकाळ 7 वाजता पहिले जाता ना बापू, संध्याकाळ 7ले
चला, ज्या गाड्या तयार झाल्या असतील तर लगेच गाड्या सोडा.
हो, आता फक्त दोनच दोनच.
भाऊ थोडस मागे थांबा आता, आता धक्का नको लावू हं. थोडं मागे मागे थांबा, धक्काच नको लावू आता, तू डायरेक्ट मागे थांब, बोलत मागे थांब आता.
दोनच पार्ट्या
कसले नाही आता या पाच पळतीन, पाच मध्ये एकच फक्त निघेल.
हा, पाच मधून
सहा राऊंड होतील त्या सहा मधून, त्या सहा एक कटी पळती, नंतर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर असा त्यांना विचार.
त्या सामान जो विजय त्याला पहिलं बक्षीस.
पहिला येईल तो पहिला, दुसरा येईल तो पहिला, सहा ना सहा एक कटी सोडताच लास्ट ना.
हा, ते फक्त दोनच राऊंड पडतील का मग?
नाही, सात सात
हा ना मग.
पहिलं बैलगाडीवाले सगळे सेमी खाली जाऊ द्या.
पहिले सहा सेमी ना फायनलला एक सात.
दोन राऊंड होतील फक्त मग.
हा
एक पाच ना एक सहा ना.
पब्लिक पब्लिक मागे सरा, कोणावर अन्याय नका उद्या.
सहा ना फायनल होईल.
हा ना मग.
सहा ना फायनल म्हणजे 7,000 ना एक अजून एक वाढी 5,000 वाट द्यावा लागेल गावाला. त्या दोन टांगा सारखं होई का आता अजून या ना मग काय फायनल सारखा होईना तर अजून राडा जे. ए किराशे मग भेटलो पण तो तर किरास आहे गण्या, तू कनेक्ट करावं किंवा ना
अ पिस्तूल आला भाऊ, संध्याकाळ 8 वाजता लिहितात दादू.
चला, लवकरात लवकर जोड्या सोडा. 10 मिनिटात जोडी तयार झाली.
यातच थांब. पब्लिक देख ना बापू एखादे मारते.
जर गाड्या तिकडे तयार झालेल्या असतील तर गाड्या सोडा. आपण इकडून न जाता 6 नंबर पाटीमध्ये चालायचं आहे. जे इकडून जात आहे त्यांनी कृपया लक्ष द्या. गाड्या तिकडे तयार झालेल्या आहेत.
थोडं मागे थांबा, नाही तर मी
हो शंभू, हो शंभू
चला
डायरेक्ट खाली उतरते ना.
बैलवाला दादा, बैल घ्या खाली लवकर. गाड्या सुटतात तिकडनं, बैल साईडला घ्या, बैल साईडला घ्या.
हे चालू कर दे रे. तू उभा आहे इकडं, तू चार्जिंग लगा वडा ऊपर वो चलेगी वो गाड़ी. वो बस के छोड़ दे, मार भी ध्यान कौन दे, छोड़ दे पटकन दे दो तू वर दे दो.
सरका, मागे सरका. कृपया आपल्या सगळ्यांना आग्रहाची आणि कळकळीची नम्र विनंती आहे, कृपया मागे सरका.
अय
जाऊ द्या, जाऊ द्या, बैल जाऊ द्या.
आई बॅटरी त्या कॅमेराला दे, त्या कॅमेरा चांगला आदमी ते नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे आम्ही काय नाही करू शकत नाही. नेटवर्कचा कसा प्रॉब्लेम आहे? मग आता मग आम्ही काय करणार आहे? सकाळ पाहिजे चांगला होता की नाही? अजून चालू आहे आज. होई जाई, होई जाई, क्लिअर होई जाई. अय बाळा, अरे तू बाजूला सरकणार यार.
तुला ऐकून
नाही नाही, होई जाई ना, होई जाई ना.
तुला 100 सात काढायचं ते
नाही नाही नाही, स्पेशल स्पेशल त्यांनासाठी
गाड्या सोडा, गाड्या सोडा, गाड्या झोपा. सचिन भाऊ का सुद्धा झेंडा पंच, कोणाचा विचार करू नका.
कृपया सहकार्य करा, मागे सरका. पाठीवर कोणी थांबू नका. आयोजक असतील तर आयोजकांनी सुद्धा काळजी घ्या, मागे सरका.
सरकार दादा
धन्यवाद, सहकार्य करा.
उन्हातनं फिरणारे
गाडी सुटलेली आहे,
एमपी फेरे मारणारे घरी मारा दादा, घरी पाट्या पाडा.
पुढे पुढे सरकू नका, मागून बघा. बैल बिचक
सिमेंटचा राऊंड आहे, पब्लिक बघा इथं आता सिमेंटचा राऊंड आहे.
तिकडे बैल बिचकताय.
निकाल रेषेवरची पब्लिक दूर करा. आयोजक
ड्रोन कॅमेरा सुरू झालेला आहे, लक्ष असू द्या. धन्यवाद.
निकाल रेषेवर,
अतिशय जोरदार असं आपलं प्रदर्शन दाखवताय, त्यामुळे त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला LIVE प्रक्षेपण दाखवलं जाणार आहे. कुठेही धावपळ करायची गरज नाही, आपल्या मोबाईल मध्ये सर्च करा.
चार्जिंग बाहेर लागस का त्याला?
वर थांबा सर.
निकाल रेषेवर कोणीही थांबू नका. निकाल रेषा मोकळी करा
नाही जाय ना अंग अंग जाय Gopal Digital. दूर येतं फक्त
दादा.
मागे सरका, मागे सरका.
मागा सरका, बैलगाडी मालक लय लांबून आले असता, कोणाचं नुकसान करू नका.
बस का
पाठीमध्ये ये जा करू नका.
गाड्या सोडा.
कॅमेरा आहे ना यार.
सचिन भाऊ का सुद्धा झेंडा पंच.